3 श्रावण सोमवार चुकले, पण चौथ्या सोमवारी माचनूर आणि मंगळवेढ्याचा अनुभव चुकवायचा नाही म्हणून निघालो थेट दर्शनाला. तर राम राम मंडळी, आजपर्यंत 3 श्रावण सोमवार कुठेच गेलो नव्हतो म्हणून ठरवलं माचनूरला जायची संधी सोडायची नाही. जे मिळतील ते सोबत घेऊन आलो सिद्धेश्वर देवस्थान माचनूरला. सुदैवाने गर्दी कमी होती आणि पावसाने पण त्रास दिला नाही. गाडी पार्क केली आणि समोर आलं ते भव्य प्रवेशद्वार. आत गेलो तर मंदिराचं दृश्य कसलं मस्त होतं आणि दर्शनासाठी लाईन मध्ये उभा राहिलो. महादेवाचं आणि नंदीचं दर्शन झालं. तिथलं जुनं वडाचं झाड पाहून मन अगदी शांतच झालं. नदीपात्र मात्र बंद होतं, बहुतेक पावसामुळे बंद असणार, पण प्रसाद मस्त आणि पौष्टिक होता. एका घासात संपवला. तेवढ्यात आरती सुरू झाली. काय भन्नाट टायमिंग मिळालं. मग निघालो थेट मंगळवेढ्याच्या श्री रिद्धिसिद्धी महागणपती मंदिराकडे. हार फुले इथेही घेतली. रात्रीच्या लाईटमुळे मंदिर इतकं पांढरं शुभ्र दिसत होतं की डोळे हटेनाच. आरती इथेही सुरू झाली. माझं टायमिंग पुन्हा एकदा परफेक्ट. अजून बरेच सीन शूट करायचे होते, पण मोबाईलची बॅटरी डाऊन. काही हरकत नाही, पुढच्या वेळी आणखी भन्नाट ब्लॉग घेऊन येणार. तोपर्यंत फॉलो करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.